पतीचा हृदयविकारानं मृत्यू झाल्याची घटना पत्नीला कळताच भयंकर घडलं. बीड जिल्ह्यातील ही घटना असून यानं गावात खळबळ माजली आहे. मिळालेल्या माहितीनुसार खामकरवाडी या गावातील रहिवासी असलेले शिक्षक कन्हैयालाल पांडुरंग खामकर वयवर्ष 48 हे शिरूर शहरामध्ये वास्तव्यास होते. कन्हैयालाल यांचं बायपासचं ऑपरेशन झालं होतं. गेल्या काही दिवसांपासून खामकरवाडी इथं ते कुटुंबासहित राहत होते. गुरुवारी पहाटे त्यांच्या प्रकृतीमध्ये अचानक बिघाड झाल्यानं त्यांना शिरूर शहरातील खासगी रुग्णालयात दाखल केलं होतं. यावेळी उपचारादरम्यान त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची माहिती गावाकडे कळताच खामकर परिवारासह गावावरती मोठा दुःखाचा डोंगर कोसळला होता. तर इकडे आपल्या पतीच्या मृत्यूची बातमी पत्नी राहीताई कन्हैयालाल खामकर वयवर्ष 42 यांच्या कानावर पडताच त्यांना मोठा धक्का बसला. हा धक्का राहीताई यांना सहन न झाल्यानं त्यांनी पहाटे कोणालाही समजू न देता विषारी द्रव प्राशन केलं. सकाळी 6 वाजता त्यांना त्रास सुरू झाल्यानंतर उपचारासाठी दवाखान्यात नेलं. यावेळी राहीताई खामकर यांनी उपचारासाठी घेऊन जाणाऱ्या लोकांना मला देखील माझ्या पतीच्या चितेवरच अग्निडाग द्या म्हणून सांगत होत्या. शिरूर येथील खासगी रुग्णालयात प्राथमिक उपचारानंतर बीडला पुढील उपचारासाठी नेताना वाटेतच त्यांची प्राणज्योत मालवली. खामकरवाडी येथील स्मशानभूमीत एकाच चितेवर कन्नालाल खामकर आणि पत्नी राहीताई खामकर या दोघांना अग्निडाग दिला. अंत्यविधीसाठी उपस्थित नागरिकांच्या अश्रूचा बांध यावेळी फुटला.